नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा जोरदार माहोल सुरू आहे. आज 27 जानेवारी 2026, उमेदवारी अर्ज परत घेण्याची आजची शेवटची तारीख आणि आज याच दिवशी आपल्याकडं 'सुहास गलांडे' सर आवर्जून आमंत्रित केल्यामुळं उपस्थित झालेले आहेत. गलांडे सर हे एक अतिशय विद्वत्तापूर्ण असणारं व्यक्तिमत्व, विचारशील व्यक्तिमत्व, उत्तम सूत्रसंचालक, उत्तम वक्ते, उत्तम व्याख्याते आणि प्रवचनकार. एवढंच नाही तर शेतीच्या संदर्भामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग करणारे आणि आजपर्यंत गेल्या अनेक वर्षामध्ये वेगवेगळ्या राजकीय नेत्याबरोबरचा त्यांचा प्रवास, या सर्व गोष्टी आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतो की या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपली केतूर
केतूरगण
केतूर गणामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी होती. काय केलं त्या उमेदवारीचं आपण?
आज या ठिकाणी पंचायत समिती केतूर गणामधून मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु काही अपरिहार्य कारणानुसार जिल्हा परिषदेला वर असणाऱ्या उमेदवार सवितादेवी राजे भोसले यांनी नामांकन अर्ज माघार घेतल्यामुळं आम्हालाही त्या ठिकाणी पंचायत समिती गणामधून माघार घ्यावी लागली आणि मी आज या ठिकाणी पंचायत समिती केतूर गणामधील अर्ज माघारी घेतलेला आहे.
आता आपण अर्ज मागे घेतला, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सवितादेवी राजे भोसले यांनी पण उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. तुमच्यासोबत दुसरे कोण जोडीदार होते कोर्टीमधून?
कोर्टी गणामधून डॉक्टर दुरंदे म्हणून आहेत तुतारीवरती. सध्या त्यांचा अर्ज आहे अजून. आता तो निर्णय काय करतील त्याची काही मलाही कल्पना नाही आहे.
आता खरं तर तुमचं जे व्यक्तिमत्व आहे हे व्यक्तिमत्व राजकीय क्षेत्रापेक्षा सुद्धा आणखी वेगळं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुमचा अभ्यास आहे आणि विशेषतः तुमचं जे वक्तृत्व आहे ते खरोखरच वाखणण्यासारखं आणि ऐकण्यासारखं असतं. असं असतानासुद्धा आपण गेले अनेक वर्ष राजकीय व्यासपीठावरती होता आणि राजकीय व्यासपीठावरती असूनसुद्धा आजपर्यंत तुम्हाला माझ्या माहितीनुसार सत्तास्थानामध्ये काही संधी मिळाल्याचं मला काही दिसून आलेलं नाही.
बरोबर आहे.
तर अशा स्थितीत यापुढं नेमकं तुम्ही काय करणार आहात?
वकील साहेब, आपण जर या ठिकाणी तालुक्याचं संपूर्ण अवलोकन केल्यानंतर, निरीक्षण केल्यानंतर, मी या ठिकाणी स्वतः एक पुण्यासारख्या शहरामध्ये MCom B.Ed ही पदवी घेऊन एक कुठंतरी समाजासाठी काहीतरी करावं अशा प्रकारची मनामध्ये धारणा ठेवून शिक्षण क्षेत्रामध्ये पाय ठेवले. 2 वर्षे शिक्षक म्हणून त्या ठिकाणी झोकून देऊन काम केलं. कालांतरानं पुन्हा एकदा त्या ठिकाणी नॉन ग्रँट संस्था असल्यानंतर मी शेतीमध्ये रमलो. माझा लहान भाऊ, आई वडील, मी स्वतः अतिशय उत्तम शेती आहे. सुदैवानं ज्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला त्या आईवडिलांच्या पोटी आर्थिकदृष्ट्याही आमचं कुटुंब सक्षम आहे. आजही माझा लहान भाऊ, मी एकत्रित कुटुंब आहे आणि या ठिकाणी त्याचं असणारं श्रम, त्याच्या जोरावरती आर्थिकदृष्ट्या मी खूप संपन्न आहे. राजकारणामध्ये येण्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता? एक वक्तृत्व ही कला होती. या महाराष्ट्राच्या क्षितिजावरती आपण जर पाहिलं तर एकच उदाहरण मी देतो. RR पाटलांसारखा एखादा व्यक्ती ज्यानं त्या ठिकाणी वडील गेल्यानंतर वडिलांचा अल्टर केलेला शर्ट घातला, फरशीवरती भाकरीचं पीठ मळून भाकरी थापून ज्या माणसानं खाल्ली, फक्त त्या ठिकाणी वक्तृत्व या गुणावरती महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेण्याचं सामर्थ्य पवार साहेबांच्या साथीने त्या व्यक्तीला लाभलं.
बरोबर,
दुर्दैवानं आम्हाला तशा प्रकारचा कुठलाही गॉडफादर लाभला नाही, हे आपलं नशीब म्हणायचं. परंतु कुठंतरी एक वाटतं की आपल्याकडं वक्तृत्व आहे, आपल्याला व्यक्त होण्याची कला आहे. मग याच्या जोरावरती सर्वसामान्यांच्या वेदना असतील, सर्वसामान्यांचा अन्याय असेल. तसं पाहिलं तर वकील साहेब, मी या तालुक्याला परिचित झालो तो आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या रूपानं. मग तिथं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा बाजार असेल, कामगारांची त्या ठिकाणी वेदना असतील, वाहतूकदार असतील आणि संस्थेच्या हिताविषयी मी वर्षानुवर्षे त्या आदिनाथच्या मंचावरून शेतकऱ्यांची, कामगारांची, कष्टकऱ्यांची, वाहतूकदारांची जे एक मोठं मंदिर आपल्या तालुक्याचं वैभव आहे, त्याच्यासाठी मी कायमस्वरूपी त्या ठिकाणी एक भूमिका मांडली आणि त्याच्यामुळं 'सुहास गलांडे' हे नाव तालुक्याला परिचित झालं. आणि आपल्यासारख्याची साथ की आपणही नेहमी आमच्या वक्तृत्वाची असेल, आमच्या वैचारिक भूमिकेची असेल किंवा तुम्ही करताय ते योग्य करताय अशा प्रकारचा एक नैतिक अधिष्ठान तुम्ही आमच्या पाठीशी उभा केले, त्याबद्दल तुमचंसुद्धा मी तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे की राजकारण हा आमचा व्यवसाय नाही किंवा राजकारणाकडे व्यवसाय पाहून मी इथं राजकारणात पाय ठेवलेच नव्हते, एक कुठंतरी छंद आहे आणि पैशासाठी तर मी राजकारण मुळीच केलं नाही. आर्थिक कमाई हा राजकारणामध्ये येण्याचा माझा कधीच उद्देश नव्हता. फक्त बहुत चांगल्या संचामध्ये कुठल्या तरी नेत्याकडे काम करायचं, आपल्याला एखादं पद भेटेल आणि पदापेक्षाही एखाद्या संचामध्ये रमल्यानंतर, त्या समूहामध्ये रमल्यानंतर त्यांच्याशी जी मैत्री होती त्या मैत्रीच्या रूपाने मी काम करण्याचा प्रत्येक नेत्याकडे प्रयत्न केला. आणि आज जर आपण पाहिलं तर सहज माणसं म्हणतात की राजकारणात चांगली माणसं येत नाहीत, आली तर राजकीय नेते त्यांना संधी देत नाहीत. याचा अर्थ मी स्वतःला चांगला म्हणतोय असं नाही, तर तुम्ही समाजामध्ये जरी त्या ठिकाणी 4-5 लोकांना म्हणजे काही लोकांना विचारलं तर त्याच्या संदर्भात माझ्याविषयी काय मत व्यक्त होतात ते तुम्ही जाणून घ्या.
नाही, चांगले आहातच तुम्ही, चांगलं नाही असं म्हणायचं काही विषय नाही. परंतु आता या निवडणुकीत आपण माघार घेतल्यानंतर आता उर्वरित जी निवडणूक राहिलेली आहे त्या निवडणुकीत काय तुम्ही कुणाचा प्रचार करणार, कुठलं काम करणार का काय करणार, नेमकं काय तुमचं काय धोरण राहील यापुढं?
नाही, आता वकील साहेब, आपण इतक्या वर्षे काम केल्यानंतर कुठल्याही राजकीय कार्यकर्त्याला कुठेतरी खंत वाटते आणि मी बरीचशी व्यक्तिगतरित्या कुठल्याही व्यक्तीवरती मी बोलत नाही, परंतु आपण जर पाहिलं तर मी म्हटल्याप्रमाणे की मी MCom B.Ed आहे, माझ्याकडं वक्तृत्व आहे, माझ्याकडं प्रामाणिकपणा आहे आणि आमचं हेच भांडवल आहे. राजकारणामध्ये प्रामाणिकपणा, वक्तृत्व आणि सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची एक आस हे आमचं भांडवल आहे. मग फक्त काय राजकीय नेत्यांना त्या ठिकाणी जर प्रत्येकाला सकाळ संध्याकाळ दरबारामध्ये हजेरी लावणे, त्यांच्यासमोर त्या ठिकाणी म्हणजे त्यांना जे अपेक्षित आहे तशा प्रकारचे राजकारणामध्ये हवे असणारे गुण, परंतु आम्हाला ते दुर्गुण वाटतात, ते आमच्याकडे नाहीत.
पुढं पुढं करणे.
हा आमचा त्या ठिकाणचा राजकारणामधला तसं पाहिलं तर एक कमीपणा असं जरी म्हटलं तरी चालेल, परंतु सर्वसामान्य जनतेच्या मग ज्या ज्या ठिकाणी म्हणून त्यांची भूमिका आम्ही मांडतो. राजकीय नेत्याचं त्या त्या व्यासपीठावर तो त्यांच्या कार्याचं कौतुक तर नेहमी केलेच आहे, परंतु त्याच्यापेक्षा सर्वसामान्य लोकांच्या हिताची भूमिका घ्यायची. आणि इथून पुढच्या आयुष्यातही मग त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम असतील, वारकरी संप्रदायाविषयी आमच्या मनामध्ये एक उत्तम अधिष्ठान आहे की ज्या वारकरी संप्रदायामुळे या महाराष्ट्रामध्ये विचारावरती श्रद्धा असणारी खूप माणसं आहेत. आज सहज आपण म्हणतो की काय लोकशाहीमध्ये काय खरं राहिलं नाही जनता, परंतु नाही, आज सुद्धा समाजामध्ये कालच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सर्वसामान्य कुटुंबामधली माणसांना सुद्धा जनतेने उचललेलं आहे. असं काही म्हणायला जागा नाही की बुवा नाही सर्वसामान्याला कोणी उचलतच नाही. आजही समाजाला त्या ठिकाणी सक्षम पर्याय दिला, तुम्ही संघर्ष केला तर समाज त्याला डोक्यावरती घेऊन नाचतो. आणि या महाराष्ट्रामध्ये मित्रो, आज मी ज्या राजकारणामध्ये आलो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ज्यावेळेस या देशाचे अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री, गृहमंत्री, उपपंतप्रधान असणारा माणूस गेल्यानंतर त्याच्या खात्यावरती, त्यांच्या खात्यावरती सेविंगला काही हजारात रक्कम होती. हे महाराष्ट्राचं वैभव होतं. परंतु आज सहज माणसं म्हणतात की नाही पैसा लागतो, मान्य आहे, ते पण आहे आमच्याकडं. मग पुन्हा माणसं म्हणतात, आज एक विनोदाने म्हणावं लागतं वकील साहेब की जर गांधी जरी या निवडणुकीला उभा राहिले तर लोक म्हणतात की बापू तुम्ही शरीराने त्या ठिकाणी कपड्याने नंगे आहात, परंतु विचाराने तुम्ही नंगे नाहीत. मग तुमच्याकडे हा सुद्धा अवगुण होऊ शकतो. बापूंना सो लोक म्हणतील की बापू तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, परंतु नाही मित्र, सर्वसामान्य समाज फक्त त्याच्यापर्यंत त्या लोकशाहीची जी डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अनमोल अधिकार दिला आहे तो जर त्याच्यापर्यंत भिनवला आणि संघर्ष करणारा माणूस जर उभा राहिला तर समाज आजही त्याच्या पाठीशी उभा राहतो, अशी जागोजागी उदाहरणं आहेत.
आणि त्या उदाहरणामुळेच आम्ही या राजकारणामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करतो. परंतु आता कुठेतरी खेदानं नमूद करावं वकील साहेब की असंख्य क्षेत्र आहेत बाकीची. मग समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आता आम्ही आज स्वतःचा प्रपंच, आज तुम्ही वकील साहेब या ठिकाणी स्वतःचा प्रपंच, स्वतःची वकिली, स्वतःचा व्यवसाय करून जगू शकता, परंतु आज तालुक्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या लोकांना संघटित करता. तसं आम्हाला या ठिकाणी हे राजकारण किंवा समाजामध्ये मिसळण्याचं एक छंद किंवा व्यसन आहे म्हणा, आणि त्या पोटी आम्ही राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाकडं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, कुठल्याही राजकीय नेत्याकडून एकही रुपया घेतला नाही. वेळ पडलं तर मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो, एक तर कुठल्याही राजकीय नेत्याचा पैसा मी घेतला नाही आणि दुर्दैवानं आज या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये राजकीय नेत्यांना शेवटच्या 2 दिवसामध्ये काही साधनांचा वापर करावा लागतो, परंतु ती साधनंसुद्धा मी परत नेत्याला नेऊन दिलेली आहेत. अशा प्रकारचा मी कार्यकर्ता आहे. मी त्या क्षेत्रामधून एकही रुपया माझ्या कुटुंबामध्ये मिळवलेला नाही. कारण मी म्हटलं, मी गर्वानं बोलतोय असं नाही, तर माझ्या भावाचं कष्ट, आईवडिलांनी दिलेले संस्कार आणि आमच्या कुटुंबाचं जे काही कष्ट आहे त्याच्या जोरावरती आजही मी आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यानंतर माझ्या मनामध्ये इकडे तिकडे वेडावाकडा विचार जागाच होत नाही.
थोडक्यामध्ये तुम्ही राजकीय <coughs> कामकाज करण्याच्या तयारीत नाहीत.
हा, सध्या तर मग बाबा अलिप्त राहून एक मतदार म्हणून भूमिका निभावी या विचारापर्यंत आहे. आणि इथून पुढच्या जीवनामध्ये भरपूर क्षेत्र आहे की बाबा फक्त राजकारण हेच समाजसेवेचं साधन आहे, याच्यापेक्षा असंख्य साधनं आहेत. आता काल आपण ज्यांना पद्मश्री मिळाली, त्यांचं नावही मला येत नाही, वारलीचं ते तंतुवाद्य ज्यांनी वाजवलेले, म्हणजे अशी सुद्धा माणसं आहेत की कुठल्याही कलेमध्ये तुम्ही झोकून दिल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हालाही आत्मिक आनंद मिळतो, समाजालाही थोडाफार तुम्ही आनंद वाटू शकता, आपल्याही जीवनामध्ये, कुटुंबामध्ये. आणि आज आमची पुढची पिढी, आम्ही ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म गेला, संपूर्ण कुटुंब सुशिक्षित आहेत. माझे वडील 11वी झालेले आहेत, आई सुशिक्षित आहेत, माझा भाऊ लॉचं 1 वर्ष केलेलं आहे, माझ्या भावाची मुलगी सध्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला छत्रपती संभाजीनगरला आहे, माझी मुलगी इंजिनियर आहे, दुसरी मुलगी म्हणजे संपूर्ण कुटुंब, मुलगा इंजिनियर आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या आपण जर सक्षम आहोत, फक्त कुठेतरी ओढ आहे की बा आपण तर आपल्यासाठी जगतोच. वकील साहेब, मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जगूच शकला असता, परंतु आज तुम्ही तालुक्यामध्ये फिरता, रात्री रात्री त्या ठिकाणी वेळ द्यावा लागतो, हे कशासाठी करता? तर ते आवड आहे. स्वतःसाठी तर प्रत्येकजणच जगतो, परंतु जगत असताना या समाजाचं आपणही काहीतरी उत्तरदायित्व लागतो म्हणून हा एक छंद जोपासावा वाटतो.
आता सर, मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की एकंदरीत ही सर्व आजपर्यंतची जी कारकीर्द किंवा तुमचा आढावा पाहिला आता या पुढच्या कालावधीत नेमकं आपण काय करणार आहात किंवा आपली काय इच्छा आहे, एवढंच उत्तर द्या मला.
नाही, मला वाटतं वकील साहेब, आपल्याकडं परमेश्वरानं, मला खूप लोक म्हणतात की तुमच्या जिभेवरती सरस्वती आहे, कोणत्याही विषयावरती तुम्ही उत्स्फूर्तपणे विचार व्यक्त करता, वाचन खूप आहे का? तसं पाहिलं तर आज शेतीच्या किंवा ह्या धकाधकी जीवनामध्ये वाचन प्रचंड नाही आहे, फक्त निरीक्षणामधून वाचतो. तर वाटतं की बा ही वक्तृत्वाची कला विकसित करून मग या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हणून समाजामध्ये अंधश्रद्धा असेल, व्यसनावरती असेल, त्या ठिकाणी असत्याविरुद्ध असेल किंवा जिथं अपप्रवृत्ती असेल त्याच्या विरुद्ध जर या वक्तृत्वामधून आपल्याला काही करता आलं तर तसा करण्याचा भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू. आणि हेही तुमच्या कृपेने, तुमच्यासारख्यांचं पाठबळ, तुम्ही मला नेहमी सांगता की तुमच्याकडे ही कला आहे, त्याच्यावरती लक्ष द्या, त्याला जोपासा, त्याला वृद्धिंगत करा. तसा प्रयत्न वकील साहेब आपल्या सहकार्याने आम्ही निश्चित करू. आणि जीवनामध्ये आत्मिक आनंद मोठा असतो. शेवटी काय कमावलं याच्यापेक्षा तुम्ही संध्याकाळी झोपल्यानंतर मी आज दिवसभरामध्ये किती प्रामाणिक जगलो, ज्या माऊली ज्ञानेश्वर महाराज किंवा संपूर्ण वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान त्या ठिकाणी विचारावरती जगण्याचा आपण भविष्यामध्ये प्रयत्न करू. आणि जी कला आहे ती समाजामध्ये थोडंफार जर त्याच्यामधून समाजसेवा करण्याचा खारीचा वाटा उचलता आला तर उचलण्याचा प्रयत्न करू.
सर, आपण या ठिकाणी आलात, खूप चांगले विचार मांडले, भविष्याचं काय जे स्वप्न आहे ते पण तुम्ही मांडलं, राजकारणावरती बरंच बोलला आणि निश्चितच आपल्यासारख्याची या तालुक्याला गरज आहे. आपल्यासारखे लोक या तालुक्यात आहे म्हणून या तालुक्याला एक वेगळा सन्मान आहे, मान आहे. आपल्या पुढील वाटचालीला मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद वकील साहेब.